नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आपला शेजारचा देश बांगलादेश याच्यामध्ये ज्या उलथापालथी झाल्या त्यानंतर त्यांच्या पंतप्रधान शेख हसीना यांना जीव वाचवून भारतामध्ये यावं लागलं. सध्या त्या भारतामध्ये उपस्थित आहेत. त्यांची सर्व सोयी सुविधा भारत सरकारने केलेली आहे. त्या काही थोड्या काळाच्या पाहुण्या आहेत असं भारत सरकारने गृहीत धरलेलं आहे, ज्याला आपण म्हणतो तात्पुरत्या इथे थांबलेल्या आहेत. जोपर्यंत त्यांना दुसऱ्या कुठल्या देशामध्ये राजकीय आश्रय मिळत नाही तोवर त्या इथे राहतील असा साधारण एक अंदाज व्यक्त केला जातोय. आता एकदा शेख हसीना ह्या भारतात आल्या, त्यांचा जीव बचावला, पण पुढे काय हा मोठा प्रश्न जो आहे तो सर्वांना आज सतावतो आहे. एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे मित्रांनो की शेख हसीना ह्या तिथून बचावून निघाल्या खऱ्या, भारताने त्यांना योग्य प्रकारे संरक्षण दिलं आणि हिंडन एअरबेस वरती त्यांचं सध्या वास्तव्य आहे खरं, परंतु त्यांची राजकीय एकंदरीतच जी परिस्थिती आहे ती मात्र तेवढीशी सुखावह आहे असं दिसत नाही. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी ब्रिटनकडे राजकीय आश्रय मागितला, परंतु ब्रिटनने असं सांगितलं की आमच्या कायद्यामध्ये तात्पुरता राजकीय आश्रय देण्याची सोय नाही, सबब आम्ही तुम्हाला असा आश्रय देऊ शकत नाही. ब्रिटन इथेच थांबला नाहीये, म्हणजे त्यांनी आउटराईट शेख हसीना यांना आपल्या देशामध्ये आपण स्वीकारणार नाही असंच जणू काही सूचित केलेलं आहे. त्याही पलीकडे जाऊन युकेनी अशी एक मागणी केलेली आहे की युनो तर्फे एक शिष्टमंडळ बांगलादेशामध्ये जावं आणि तिथे नेमकं घडलं काय त्याची चाचणी करून, तपासणी करून आपला जो रिपोर्ट आहे तो या कमिटीने सादर करावा. त्याचाच अर्थ असा की शेख हसीना ह्यांची जी एक त्यांचं जे एक वर्णन आहे त्या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल त्यांचं जे म्हणणं आहे त्या म्हणण्यावरती आपण पूर्णपणे विश्वास ठेवत नाही आहोत असंच एक प्रकारे ब्रिटननी सूचित केलेलं आहे. तसंच एक महत्वाचा पाश्चिमात्य देश म्हणून ब्रिटननी जर काही मागणी केली असेल आणि अशा पद्धतीचा प्रस्ताव जर का युनोमध्ये आला तर त्याला किती लोक पाठिंबा देतील हे उघड आहे मित्रांनो. त्याच्यामुळे एकंदरीतच शेख हसीनांसाठी ह्या देशाचे तरी दरवाजे सध्या बंद झालेले आहेत असं आपण म्हणू शकतो.
अमेरिकेने तर दोन पावलं पुढे नेली, त्यांचा जो होता तो व्हिसा सुद्धा त्यांनी रद्द केलेला आहे, रिव्होक केलेला आहे असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. त्याच्याबद्दल पुरेशी माहिती काही त्यांनी किंवा कारण दिलेलं आहे असं दिसत नाही, परंतु त्यांनी एवढंच म्हटलेलं आहे की एकतंत्री आणि हुकुमशाही वृत्तीने त्या देश चालवत होत्या, याबद्दल त्यांना वारंवार अमेरिकेने सूचना सुद्धा दिलेल्या होत्या. तेव्हा शेख हसीनांचं सगळं जे वागणं आहे ते अमेरिकेला बोचत होतं. बोचत कशासाठी होतं हे अतिशय क्लिअर आहे मित्रांनो. शेख हसीनांनी उघड उघड आरोप केलेला होता की आमच्या देशामध्ये निवडणुका होण्यापूर्वी एक गोरा माणूस मला येऊन भेटला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही सेंट मार्टिन हे जे बेट आहे ते अमेरिकेला तळ म्हणून वापरण्याची परवानगी द्या, तुम्हाला आम्ही सुखेदैव सत्तेवर येण्याची परिस्थिती देऊ. परंतु मी ते नाकारलं, कारण सेंट मार्टिन अमेरिकेच्या हातात देणं हा बांगलादेशच्या हिताचा निर्णय झाला नसता. तेव्हा सेंट मार्टिन हे केवळ बेट त्यांना कशाला हवं होतं इथेच गोष्टी थांबत नाहीत मित्रांनो. आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की तुम्ही नकाशा कदाचित बघितला असेल, म्यानमार मधला काही प्रदेश, भारताचा काही प्रदेश आणि बांगलादेशचा प्रदेश असा मिळून एक तिथे जी इथे ख्रिश्चन प्रजा ही बहुसंख्येने राहते अशा या प्रदेशाला कदाचित नाव कुकी लँड म्हणा किंवा आणि काही नाव देण्याचं ठरलं असेल अमेरिकेचं, त्या पद्धतीने एक नवीन राष्ट्र तिकडे जन्माला घालावं असे प्लॅन चालू आहेत. म्हणजेच शेख हसीनांनी जेव्हा आरोप केला त्यावेळेला त्यांनी ईस्ट तिमूरचं नाव घेतलेलं होतं. ईस्ट तिमूरमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने ख्रिश्चन प्रजा जास्त आहे या युक्तिवादावर आधारित म्हणून बिल क्लिंटन यांच्या काळामध्ये ईस्ट तिमूरला मान्यता देण्यात आलेली होती. त्या हा सगळा इतिहास आहे बांगलादेशच्या बाबतीमध्ये. दोन मोठे देश युके आणि अमेरिका यांनी काय आपला रोख दाखवलेला आहे हे आपण जाणतो. तिसरा देश आहे फिनलँड, तिथे सुद्धा त्या आश्रय घेण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचं काय उत्तर येतंय हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. चीनचा बाबत म्हणजे ज्या चीनवरती अनेक जणांनी आरोप केलेले आहेत की चीननी संपूर्ण प्रकरणामध्ये तेल ओतलं आणि आग भडकेल कशी याच्याही एक उपाययोजना केली, परंतु तरी सुद्धा चीन मात्र त्या सर्वापासून अलिप्त आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की लवकरात लवकर तिथे शांतता प्रस्थापित व्हावी अशा दृष्टीने चीन या सगळ्या घटनांकडे बघतोय. रशिया असं म्हणते की हा बांगलादेशचा अंतर्गत मामला आहे, त्याच्यावरती आम्ही काही बोलणार नाही, परंतु तिथे जी घटनात्मक प्रक्रिया आहे ती घटनात्मक प्रक्रिया लवकरात लवकर पुरी व्हावी आणि देशाचं जे नियंत्रण आहे ते योग्य व्यक्तीच्या हातात जावं अशा पद्धतीचा विचार रशिया सध्या करताना दिसतोय. त्यामुळे एकंदरीतच बघता शेख हसीना यांच्यासाठी ही जी परिस्थिती आहे ती सध्या अनुकूल आहे असं दिसत नाही. त्यांचे अनेक सहकारी आहेत, त्या संपूर्ण राज्य चालवत होत्या, त्यांचं मंत्रिमंडळ असणार आहे, त्यांच्या पक्षातले वरिष्ठ सहकारी असणार आहेत. इतकंच नाही, तो पक्ष म्हणजे अगदी तळागाळापर्यंत पोचलेले त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे मतदार आहेत. लक्षात ठेवा, त्या बहुसंख्य मतांच्या आधारावरती त्यांनी चौथ्यांदा निवडणूक जिंकलेली होती. त्यामुळे शेख हसीना ह्या एक लोकप्रिय नेत्या बांगलादेशामध्ये आहेत, त्याच्याकडे कुणीही दुर्लक्ष करू शकणार नाही. कितीही अमेरिकेने याच्याकडे दुर्लक्ष करायचं म्हटलं तरी सुद्धा त्यांना ग्राउंड लेवलवरती ते करणं शक्य होणार नाहीये. आणि पण परिस्थिती मात्र अशी आहे की शेख हसीना यांचे जे विदेश मंत्री होते तेही तो देश सोडून पळण्याच्या प्रयत्न करत होते, परंतु विमानतळावरच त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांचे जे राजकीय विरोधक आहेत त्यांनी अगोदरच मागणी केलेली होती की या विदेश मंत्र्यांना ताब्यात घ्या आणि त्यांना तुरुंगात टाका, कारण हा देशद्रोही मनुष्य आहे, ह्यांनी जे निर्णय घेतले ते बांगलादेशच्या हिताचे नव्हते. अशा पद्धतीने जर का तुम्ही अवामी लीगचे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ह्यांच्या विरोधामध्ये जर का देशद्रोही कारवाया म्हणून जर का खटले भरले गेले आणि त्यांनी अनन्वित छळाला त्यांना सामोरं जावं लागलं तर त्या संपूर्ण देशामध्ये एक चीड निर्माण होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. कधी अनेक जणांना असं वाटतंय की आजच्या घडीला बांगलादेशामध्ये जे अराजक आहे, अनागोंदीचा कारभार आहे, अनेक जे गट आहेत ते मोकाट सुटलेले आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी तिथले जे अल्पसंख्य समाज आहे, हिंदू समाज, त्यांना स्वतःचं लक्ष बनवलेलं आपल्याला दिसतं. एक घटना मी अशी वाचली की एका ठिकाणी निदर्शक जेव्हा काही हिंसक गोष्टी करत होते त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. ते गोळीबार केल्यानंतर तो संपूर्ण जमाव जो आहे तो पोलिसांच्याच मागे लागला. ज्या पोलिसांनी गोळीबार केला त्यांच्या मागे लागला. पोलिसांनी पोलीस चौकीमध्ये स्वतःला कोंडून घेतलं, सैन्याला बोलावलं आपल्या रक्षणासाठी, सैन्य तिथे पोहोचलं सुद्धा.
परंतु हिंसक जमावानी अशी मागणी केली की हे सगळे पोलीस जे आहेत आमच्यावरती गोळीबार करत होते, आम्हाला त्यांच्यामध्ये स्वारस्य नाही. तिथे संतोष बाबू नावाचा एक पोलीस आहे, त्याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही सगळे पांगतो, त्या उरलेल्यांना तुम्ही वाचवा, पण संतोष बाबूला आमच्या हातात द्या. आता संतोष बाबूला का हातात द्यायचा आणि उरलेल्यांना का द्यायचा नाही, ह्याचं गणित जे आहे मित्रांनो ते तुम्हाला सहजपणे समजेल. अशा पद्धतीच्या अनेक घटना घडतायत. कित्येक व्हिडिओ तुम्ही समाज माध्यमांमधून ओसंडून वाहतायत, ज्या पद्धतीने तिथे मंदिरांचा नाश केला जातोय, विध्वंस केला जातोय, घराघरात घुसून लोकांची लूट केली जाते, घरं पेटवली गेली आहेत. तिथला एक हिंदू गायक असेल किंवा त्यांचा क्रिकेटमधला हिरो असेल, यांचीही घरं पेटवण्यात आली. त्याच्यावरून आपल्याला स्पष्टपणे दिसतं की परिस्थिती ही कुठल्या टोकाला जाताना दिसते आहे. आणि मग एकंदरीतच संपूर्ण समाज माध्यमांमध्ये सुद्धा मला एक निराशेचा सूर दिसतो आहे. आणि तो सूर असा आहे की बघा, सगळं गमावलं आपण. 71 साली भारताने पुढाकार घेतला आणि बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून दिलं, परंतु त्याचं फलित आमच्या हातामध्ये काय आलेलं आहे? काहीच नाही. अगदी भारताशी मैत्रीपूर्ण संबंध असावेत असं म्हणणाऱ्या शेख हसीना वाजेद यांची सत्ता सुद्धा तिथे टिकली नाही. भारताला त्यांची सत्ता टिकवता सुद्धा आली नाही. इतकी कडवी टीका आज आपल्याला समाज माध्यमांमधून दिसते. त्याच्या मागे एक प्रकारचं वैफल्य आहे. सगळं आम्ही हरलो, संपूर्ण डाव आमच्यावरती उलटवला गेलेला आहे. आणि मग तो डाव उलटवणारी अमेरिकन डीप स्टेट, CIA म्हणा, सोरोस म्हणा, पाकिस्तान म्हणा, काहींनी चीनचंही नाव त्याच्यामध्ये जोडलेलं आहे. या सगळ्यांनी मिळून मोदींच्या परराष्ट्र धोरणावरती मात केलेली आहे. असं एक चित्र जे आहे ते तुम्हाला मेन स्ट्रीम मीडियामध्ये पण दिसतं, समाज माध्यमांमध्ये सुद्धा दिसतं. परंतु चित्र खरोखरच इतकं निराशाजनक आहे का मित्रांनो? जरूर सेटबॅक बसलेला आहे, सेटबॅक नक्कीच आहे, एक झटका बसलेला आहे. भारत बांगलादेश संबंध इथून पुढे कसे राहतील, तिथे येणारं सरकार जे आहे ते आपल्याशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणार नाही, जसे शेख हसीनांनी ठेवलेले होते तसे तिथे निश्चित राहणार नाही. त्या सगळ्या गोष्टी स्पष्ट आहेत. परंतु मी तुम्हाला आवाहन करीन ते 2020 सालाकडे, 21 सालाकडे तुमचं लक्ष वेधून घेते. 21च्या जानेवारीमध्ये बायडेन यांनी अमेरिकेची सूत्र हातामध्ये घेतली आणि अवघ्या काही महिन्यामध्ये अफगाणिस्तानमधून आपलं संपूर्ण सैन्य मागे घेण्याचा निर्णय घेतला आणि तो तातडीने राबवलेला होता. मला आठवत असेल साधारण जुलै ऑगस्टच्या दरम्यान या सगळ्या घटना घडत होत्या आणि तिथल्या अफगाण जनतेला ज्यांनी अमेरिकेशी दोस्ती केली त्यांना प्राधान्य देऊन तिथले जे सगळे तालिबान होते आणि दहशतवादी होते ते कुठे लपून बसतायत काय त्यांच्या खबरा पोचवल्या, अनेक जोखमीची कामं केली अमेरिकेसाठी, त्या सगळ्यांना वारावर सोडून अमेरिका आपलं सैन्य घेऊन माघारी परतली. आणि मग अफगाणिस्तानमधली जी परिस्थिती होती ती अशीच अराजकाची होती, अशीच अनागोंदीची होती. हेच सगळे प्रश्न आपल्या समोर होते. हा, तिथे हिंदूंची परिस्थिती काही म्हणजे मुळातच संख्येने कमीच होते, त्यामुळे तो एक भाग नव्हता जो बांगलादेशमध्ये आज 8-9% हिंदू अजूनही राहतात, त्यामुळे त्यांच्याबाबत जरूर एक शंका आपण मनामध्ये आपल्या राहणार आहे आणि ती अतिशय व्हॅलिड शंका आहे. पण अफगाणिस्तानमध्ये तालिबान आल्यानंतर तिथल्या महिलांना काय काय अत्याचाराला सामोरं जावं लागेल, किंवा अशरफ घनी असतील किंवा करझाई असतील किंवा तिथले जे मॉडरेट्स म्हणून गेली 15-20 वर्ष तिथे राज्य चालवताना दिसत होते, त्या सगळ्यांचं काय होणार याच्या चिंतेनी प्रत्येकाच्या मनामध्ये घर केलेलं होतं. तिथे सुद्धा असाच नॅरेटिव्ह आपल्याला ऐकायला मिळत होता की बघा, भारत झालं सगळं गमावून बसला, सर्वस्व गमावलं. अफगाणिस्तानामध्ये तुम्ही बिलियन्स ऑफ डॉलरची गुंतवणूक केली, कोट्यवधी रुपये तिकडे ओतले, त्याचा काही फायदा झाला नाही. ती गुंतवणूक जी आहे ते म्हणजे एक मोठं शून्य झालेलं आहे, अशी टीका तुम्हाला आठवत असेल. त्याचबरोबरीने तुम्हाला आठवत असेल पाकिस्तानच्या माध्यमांमधून एक उन्माद आलेला होता त्या लोकांना, आणि उन्माद केवढा होता आणि ते काय सांगत होते की आम्हाला आता स्ट्रॅटेजिक डेप्थ मिळालेली आहे. स्ट्रॅटेजिक डेप्थ म्हणजे काय, तर सैन्य ज्या वेळेला लढाईत उतरतं तेव्हा त्याला जर का डावपेचात्मक माघार घ्यायची झाली तर कुठेतरी भूमी लागते. पाकिस्तान हा इतका छोटा देश आहे, त्याची रुंदी इतकी छोटी आहे की अशी त्यांना डेप्थ नव्हती. परंतु अफगाणिस्तान मधून आता अमेरिका माघारी फिरली आणि पाकिस्तानशी दोस्ती असलेले तालिबान सत्तेवर आले, हा नॅरेटिव्ह होता. त्यामुळे आता आम्हाला स्ट्रॅटेजिक डेप्थ मिळालेली आहे. हे वाक्य जे आहे ते भारताला उद्देशून बोललं जात होतं. म्हणजे भारताने आता आक्रमण केलं तर पाकिस्तान अफगाणिस्तान एक असतील, खांद्याला खांदा लावून ते त्याच्या विरोधामध्ये लढतील, असा एक आशावाद होता. आणि पाकव्याप्त काश्मीर जो आहे तो कायमचा तुटेल आणि त्यांचं एक वेगळं भवितव्य जे आहे ते कसं साकारण्यात येईल अशा सगळ्या गमजा चाललेल्या होत्या. आज काय परिस्थिती आहे मित्रांनो?
इतकी जिथे ज्या वेळेला विपरीत परिस्थिती अफगाणिस्तानमध्ये होती तिथे सुद्धा भारताने शांत डोक्याने जास्त बडबड न करता परिस्थिती कशी बदलून टाकलेली आहे बघा. ज्या तालिबानांना पाकिस्तान स्वतःचा मित्र समजत होते ते तालिबानच आज त्यांच्या डोक्यावर बसलेले आहेत आणि ते पाकिस्तानशी लढा देत आहेत. ते म्हणतात ड्युरँड लाईन आम्हाला मान्य नाही, त्यामुळे पाकिस्तानचे म्हणून समजले जाणारे जे प्रांत आहेत ते प्रांत सुद्धा आपल्याला मिळावेत म्हणून तेच तालिबान आज पाकिस्तानच्या डोक्यावर बसलेले आपल्याला दिसतात. शहरा शहरांमधून पाकिस्तानच्या जे बॉम्बस्फोट घडवले जात आहेत त्याच्या मागचा सर्वात मोठे सूत्रधार तेच तालिबान झालेले आहेत. तेव्हा सगळं काही आपण हरलेले तेव्हा सुद्धा नव्हतो मित्रांनो, आज सुद्धा नाहीये. 71चीच गोष्ट आठवून बघा तुम्ही. 71ला ज्या वेळेला युद्ध झालं त्याच्या आधी मार्च मध्ये शेख मुजीबुर रहमान यांना पाकिस्तानमध्ये बोलवण्यात आलं आणि तिथे नेऊन त्यांना अटकेत टाकलं. त्यानंतर काय होतं हातामध्ये भारताच्या? काही नव्हतं हातामध्ये. त्या शून्यापासून सुरुवात केली आणि 9 महिन्यामध्ये आपण तो देश स्वतंत्र केलेला होता. तेव्हा सगळं काही आपण हरलेलो नसतो, कारण शेख हसीना या एक राजकीय शक्ती आहेत, त्यांच्या मागे बांगलादेशच्या फार मोठा जनसंख्येने लोक उभे आहेत. ते ज्या मार्गावरती बांगलादेशला नेऊ बघत होत्या त्या मार्गाला त्यांचा उत्स्फूर्त पाठिंबा होता, ते त्यांच्या मागे उभे होते. तुम्ही काही ट्रिक कराल, 4 निदर्शनं कराल, ती हिंसक कराल आणि अशा प्रकारे सत्ता हिसकावून घ्याल, ह्याचा अर्थ असा होत नाही की तुम्हाला जनमानसामध्ये पाठिंबा आहे. असेच असतात लोक मित्रांनो, जे दहशतवादी असतात ते अशा प्रकारेच बळकावतात सत्ता हातामध्ये, ज्याला आपण म्हणतो की क्रुकेट मार्गाने, म्हणजे कपट नीतीनी अशा प्रकारे सत्तेवर येणं ही त्यांची खासियत आहे. परंतु कपट नीतीने कोणी सत्तेवर आला म्हणून ती सत्ता कायमची टिकत नसते, हे सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. ज्या पद्धतीमध्ये पावलं पडतायत त्या पद्धतीमध्ये तिथे कुठल्या शक्ती कार्यरत आहेत हे आपण जाणतो, परंतु भारताच्या हातामध्ये काहीच नाही असं कधीच समजू नका. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा. बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलाय म्हणून ही खास विनंती करते आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.